सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहराच्या ठक्कर डोममध्ये सुरू असलेल्या क्रेडाई प्रॉपर्टी एक्स्पोला नाशिककरांचा चांगलाच प्रतिसाद मिळतोय. मंत्री chhgan bhujbal आणि गिरीश महाजन यांच्या उपस्थितीमध्ये या एक्स्पोचं भव्य उद्घाटन पार पडलंय. नाशिकच्या प्रॉपर्टी मार्केटला नवी उभारी देणारा क्रेडाई प्रॉपर्टी एक्स्पो सध्या ठक्कर डोममध्ये रंगतोय. उद्घाटनाच्या पहिल्याच दिवशी नाशिककरांची गर्दी पाहायला मिळाली आणि आज तिसऱ्या दिवशी तर स्टॉल धारकांवर बुकिंग्सचा अक्षरशः वर्षाव होतोय. या एक्स्पोमध्ये विविध बांधकाम व्यावसायिक आणि डेव्हलपर्स यांनी आकर्षक प्रकल्प सादर केले असून घर घेऊ इच्छिणाऱ्या नाशिककरांसाठी हा एक सुवर्ण संधीचा मेळावा ठरतोय. नाशिककरांनी एकदा नक्कीच या एक्स्पोला भेट द्यावी, कारण प्रत्येकाच्या बजेटनुसार आणि गरजेनुसार प्रॉपर्टीची संधी येथे उपलब्ध आहे असं आयोजकांच्या वतीनं सांगण्यात आलंय. तर नाशिककरांनो, तुमच्या स्वप्नातील घर शोधायचं असेल तर या सुवर्ण संधीला मुकू नका. क्रेडाई प्रॉपर्टी एक्स्पो तुमच्यासाठी सज्ज झाली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.